शिराळा तालुक्यातील चरण येथील ग्रामपंचायतीच्या वतीने 15% निधीतून मागासवर्गीय समाजास वैयक्तिक लाभ वस्तूंचे तहसीलदार दीपक शिंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शासनाच्या वतीने गाव पातळीवर राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आपल्या गावातील प्रत्येक घरोघरी पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायतीने राजकारण विरहित काम करून गावाचा सर्वांगीण विकास साधावा, असे प्रतिपादन शिराळा तालुक्याचे तहसीलदार दीपक शिंदे यांनी केले. ते शिराळा तालुक्यातील चरण येथे ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 15% निधीतून मागासवर्गीय समाजास वैयक्तिक लाभ वस्तू वाटप व अपंग लाभार्थ्यांना बँक ठेवपावती वाटप समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब नायकवडी, सरपंच सौ सोनाली नायकवडी, उपसरपंच हनुमंत नायकवडी, संचालक रामचंद्र नायकवडी, बाबूराव नेर्लेकर, भगवान नायकवडी प्रमुख उपस्थित होते. दरम्यान तहसीलदार दीपक शिंदे, पंचायत समिती सदस्य बाळासाहेब नायकवडी, सरपंच सौ सोनाली नायकवडी, उपसरपंच हनुमंत नायकवडी यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आलेल्या वैयक्तिक वस्तूंचे व अपंग लाभार्थ्यांना देण्यात आलेल्या बँक ठेव पावतींचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कापणी प्रयोग शासनाला जो आम्ही अहवाल पाठवतो की किती टक्के आणेवारी आहे आणि किती उत्पन्न लोकांना मिळणार आहे, हे सगळं कृषी खात्यामार्फत आहे. हे तीन घटक जर गावामध्ये चांगल्या रीतीने काम केले तर गावकऱ्यांनी आणि त्या गावकऱ्यांनी देखील त्यांना जर विचारलं, साहेब हे सांगा, आणि गावकऱ्यांनी त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली, तुम्ही आम्हाला एवढं सांगायला पाहिजे, तर गावामधल्या सगळ्या योजना एका गावामध्ये आपल्याला राबवता येतील चांगल्या रीतीने. या ठिकाणी बॉडी आहेत, नायकवडी सर आहेत, आपण आपल्या पंचायत समिती कार्यक्षेत्रामध्ये सगळीकडे या पद्धतीने करा. कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी यांची दर महिन्यातनं एकदा जरी मिटिंग घेतली तरी देखील या ठिकाणी चांगल्या रीतीने या योजनांची अंमलबजावणी केली जाऊ शकते व गावचा विकास या ठिकाणी केला.